सर्व ती ही बळीत काळाची सत्ता त्यांच्यावर राहत नाही. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, काळाची सत्ता ते नाही घटिका, वैकुंठ नायका ठविता. भगवत चिंतन करणारा, देवाचं होऊन जगणारा सर्वतोपरी निर्भय बनतो बरं, निर्भय बनतो. अम्मारीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देवोबा मागे पुढे वगवी. म्हणून देवाचं होऊन राहा निश्चित. टेन्शन फ्री जगायचं असेल तर देवाचं होऊन जगणं एवढाच एक उपाय आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. कारण आता प्रत्येक सज्जन टेन्शन मध्ये आहे. काय करावं बाबा, लय टेन्शन झालं. देवाचं होऊन जग, बस कामच झालं. देवाचं होऊन जगणं टेन्शन मुक्त, चिंता मुक्त जगायचं असेल तर बस देवाशी नातं जोडायचं. भगवान मेरे है मैं भगवान का, देव माझा मी देवाचा, बस एवढा संबंध ठेवायचा. आणि आपण काय करतो, हे जे संबंध आहे ना, हे लौकिक संबंध लगेच सूर्यास्ताला ज्याचा उगम होतो सूर्यास्तापर्यंत टिकत नाही दादा हे संबंध. कारण स्वार्थे बुडविली आचरणे, माझे तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ऐसे कलियुगाची चाली, स्वार्थी बुडविली आचरणे. आमचे गोस्वामी तुसाद मारती याच्या पुढे जाऊन सांगतात, सुरनर मुनिजन सबक हे रीती. काय रीती आहे? स्वार्थ लाग करई सब प्रीती. स्वार्थी जगत आहे, स्वार्थी प्रेम करणारे आहे, स्वार्थापोटी प्रेम करतात. पण तैसा नव्हे नारायण, माझा प्रभू तसा नाही, त्याचा दयाळू स्वभाव आहे. तो कृपाळू माऊली भुक्ती मुक्ती भांडार, करी माझा अंगीकार तुका म्हणे तैसा नव्हे नारायण. म्हणून तुका म्हणतात, तुका म्हणे कारे ऐशी न भजा माऊली, असा आहे. तुका म्हणे भोळी विठ्ठल कृपेची कोवळी, असा आहे. देव लोकांना चालत नाही. तुकोबाराय आम्ही मात्र त्याची सेवा केली, आम्ही झालो बळीवंत, निर्भय होतो, चिंता मुक्त. तुका म्हणे चिंता कैशी ते मी नेने, कशामुळे लढीवाळताने विठाईची. तुका म्हणे बाळे ह्या देवाची लढीवाळे, आम्ही त्याची लेकरं आहोत. ही सगळी माझ्या प्रभूची प्रसव आहे दादा, त्याची लेकरं आहे, त्याची संतान आहे, फक्त एकच आहे, त्याचा होऊन जो जगतो ना दादा, बस त्याचे संबंध ज्याचे मजबूत आहे. सख्यत्वाचा भाव, काही सख्य भावाने जगतात, काही वात्सल्य भावाने जगतात. सख्य भाव काहींचं नातं जोडायचं सख्य भावाचं, वात्सल्य. काही काहींनी आईचं नातं जोडलं, खरं, काहींनी मुलीचं नातं जोडलं.
तुम्ही कधी बरसाण्याला गेले असतील ना? बरसाना राधाराणीचं गाव आहे बरसाना. बरसाण्यामध्ये एक चर्मकार बंधू राहत होते, भगत होता, राधाराणीचा भक्त होता तो, चर्मकार होता. तसं तर यातायाती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय येतो ऐसा वेदशास्त्री. सातशे वर्षापूर्वीच असा निर्वाळा झाला दादा का यातायातच्या बंधनामध्ये हरीच्या दासाला कधी अडकवायचं नाही दादा. इकडंच काय करायचे करा. हरीचा दास तुका म्हणे याती हो का तयाची भलती. कुठल्याही यातीचा असू द्या, हरीचा दास आहे, माझ्या प्रभूचा असा काय तो लाडला आहे. मी बरसाण्याचं का सांगतो दादा, बरसाण्यामध्ये चर्मकार बंधू राहायचे. ती चर्मकार बंधू राधाराणीची सेवा करायची, पण राधाराणीची सेवा करायची पण त्याचा त्यांचा भाव राधाराणीबद्दल होता. जसं गुलाबराव बाबा ज्ञानोबाची मुलगी होऊन जगले, तसं हा बाबा मुलगी नव्हता होत, राधा माझी मुलगी आहे म्हणायचं. राधा माझी लाडली आहे, माझी मुलगी आहे, माझी लाडली आहे, बेटी आहे, या भावाने राहायचं. आणि रोज थोडं राधाराणीचं मंदिर थोडं असं टेकाडावर आहे, रोज जायचा मंदिरात जायचा, तिथे थोडं भजन करायचं. श्री राधे गोविंद भज मन श्री राधे, श्री राधे जय जय राधे, श्री राधे गोविंद भज मन श्री राधे. भजन करायचा, थोडा माळा वेळा जपायचा, नृत्य बी करायचा राधाराणीच्या पुढे मंदिरावर, आणि प्रदक्षिणा करायचा रोज त्याचा नित्यनियम. पण एक दिवस ह्या भक्ताला, चर्मकार दादाला जर्जर ताप आणि त्याचं शरीर तापल्या गेलं, खूप ताप आला. अंगात ताप भरल्यामुळे प्रदक्षिणा करतानाच हा भगत जो राधाराणीला माझी मुलगी म्हणायचा खाली पडला, चक्कर आली, खाली पडला, खाली पडला, पण मोठ्याने टाळू फोडला. श्री राधे ए मेरी लाडली, ए मेरी बेटी असा आवाज दिल्याबरोबर एक लहान लहान कन्या पाण्याचा तांबे घेऊन आली बाबाला. जसं तुम्ही देवाशी होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ती इच्छा, जिनकी रहे भावना जैशी प्रभू मूर्ती तिन देखिये तैसी. तुम्ही देवाची ज्या भावाने भक्ती केली माझा ईश्वर तसा होतो. होय भक्ती केला तैसा एवढा प्रभू भावे घेणे संकोची राहा. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा. तुम्ही अंतकाम जशी इच्छा धराल तशी माझा प्रभू इच्छा पुरी करतो, त्याच्याशी संबंध.
मुलगी आली. असे अनेक सज्जनांनी देवाशी सख्यत्वाचे संबंध जोडले, पण ते निर्भय बी झाले दादा. आम्ही झालो बळीवंत, आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला ये लोकी परलोक, आले सकळ एक वैकुंठ. महाराज, बलवानात त्या बलवान देवाची सेवा केली, अंकित होऊन केली, तुम्हाला हा अनुभव आला, तुम्हाला ही अनुभूती तुम्हाला आली. कोणती? आम्ही झालो बळीवंत. कारण असा आहे माझा प्रभू ईश्वर भक्तांना वेगळं राहू देत नाही. हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय मोह चिंतास, होऊन राहते उदास, बळकट कास भक्तीची. जसा देव आहे तशीच हरीचे दास. हरी तैसे हरीचे दास, नाही तया भय मोह चिंता आस, होऊन राहते उदास, बळकट कास भक्तीची, आम्ही झालो बळीवंत. पण महाराज, बलवानात बलवान देवाची सेवा केली, तुम्हाला अधिकार प्राप्त झाला, ही श्रेष्ठ अनुभूती आली. आम्ही झालो बळीवंत म्हणतात. बळीवंत आम्ही समर्थाचे दास. पण महाराज, याच्याकरता तुम्हाला काही त्यागावं लागलं असेल दादा. तू पोरांत त्यागावं तर लागतं दादा. निष्कामता भक्तीचा प्राण आहे दादा. निष्कामता भक्तीचा प्राण समजून अंतःकरणात कुठली गडबड नाही, किलमिश नाही, कीर्तीची नाही, मानाची नाही, धनाची नाही. मानेल तो देईल काय, कुठलीच गडबडी नाही अंतःकरणामध्ये. देवाची भक्ती केवळ देवाकरता करणारा सज्जन त्याच्या जीवनामध्ये निष्कामता हा भक्तीचा प्राण समजून तो साधना करतोच करतो. पण जीवनामध्ये लौकिक लाभ जरी प्राप्त झाला, विशेष लाभ जरी प्राप्त झाला, तो डळमळीत होत नाही. म्हणजे काय करतो आता, तो त्यागायचं शिकतो. मग तुम्ही काय त्यागलं? अभंगाचं दुसरं चरण.
लाथाळीला संसार, संसार. लाथाळीला संसार, लाथाळीला संसार.